नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
गुटखा बंदी कायद्याची अंमलबजावणी करावी, सय्यद अशफाक यांची मागणी.
आता बातमीपत्र विस्ताराने.
महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार बारा मध्ये गुटखा बंदी कायदा लागू करण्यात आला आहे. आज देखील सर्रासपणे खुलेआम गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. या गुटखाबंदी कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. याकडे अन्न औषध प्रशासन आर्थिक तडजोड करून अवैध गुटखा विक्रीकडे जाणून बुजून कानाडोळा करत असल्याचे सामान्य नागरिकातून बोलले जात आहे. सय्यद अशफाक यांनी या गुटखाबंदी कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी नांदेड, हिंगोली, परभणी, वसमत या विविध ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून गुटखाबंदी कायदा अंमलबजावणी करावी अशी जनजागृती करत आहे.
पूरे महाराष्ट्र भर में गुटखा चालू है, गुटखे पे बंदी है, पूरे महाराष्ट्र भर में गुटखा बंद होना चाहिए. खुलेआम गुटखा पूरे महाराष्ट्र में, ये पांच लोग पूरे महाराष्ट्र में खुलेआम गुटखा सप्लाई कर रहे हैं. ये पांच लोग को इन पे कार्रवाई होना चाहिए. पहले तो इनके पेंदे काटना होगा ये पांच लोगों के. ये महाराष्ट्र में सप्लाई कर रहे, इनको बंद कर दिए तो पूरे महाराष्ट्र में गुटखा बंद हो जाएगा. और हमने नांदेड़ में भी दिए थे, कल परभनी में दिए, अभी औरंगाबाद में देंगे, फिर मुख्यमंत्री को देंगे, फिर आरोग्य मंत्री को देंगे. पूरे महाराष्ट्र में हम पूरे महाराष्ट्र बंद करने के लिए हम उतरे वाले हैं और पूरे महाराष्ट्र में गुटखा बंद होना चाहिए. ये नांदेड़ नहीं, पूरे महाराष्ट्र की बात कर रहे हैं हम. नहीं, हाँ, ऐसा लगता है, अभी ऐसा लग रहा है, अभी नहीं कर रहे. हमको देखे चार पाँच दिन हो गए नांदेड़ में, उस पर कोई उसका कोई जवाब नहीं आया. आगे प्लान है कि पूरे गुटखा माफियों के खिलाफ में कितने जनों ने लेटर दिए वो सब मिलके एक आंदोलन करेंगे और सब मिलके कितने लोगों ने लेटर दिए नांदेड़ में, चालीस पचास लोग सब एक जगह आके एक महाराष्ट्र में पूरा आंदोलन करेंगे और महाराष्ट्र में हर जगह पे जाके पूरे महाराष्ट्र में लेटर देंगे और महाराष्ट्र में निवेदन देके.
सय्यद अशफाक यांनी. आणि या तक्रारीमध्ये विशेष बाब अशी दिसते की त्यांनी उल्लेख केला नावाचा, जी टी अँड टी कंपनीचे महाराष्ट्रामध्ये जी लोक काम करतात आणि जी टी अँड टी ही वजीर, गोवा, पर्पल जवळपास ही सगळीच उत्पादन ही कंपनी करते. तर महाराष्ट्रात जी लोक याच्यासाठी काम करतात त्याच्यात यांनी बाजाबता नावं लिहिलीत आणि ती नावं मी वाचून दाखवतो. श्री मोहम्मद कलीम, राहणार परभणी, यांच्या प्रतिष्ठानचं नाव आहे भारत जर्दा स्टोअर, महाराष्ट्र राज्याचे प्रमुख वितरक आणि भरत यादव कंपनीचे मॅनेजर महाराष्ट्रासाठी हे काम करतात. नंबर तीनवर नाव आहे मनोज काशीद, कंपनीचे मॅनेजर महाराष्ट्रासाठी. महेश मिस्त्री कंपनी उपमॅनेजर. श्री महेश साताळकर राहणार लातूरचे, सध्या तो कर्नाटक येथून हा व्यवहार करतो. याबाबत तक्रार करते इतके विस्तारानं आणि स्वतःच्या रिस्क घेऊन नावंसुद्धा उल्लेख करतात. सय्यद अशफाक साहेबांनी ह्या त्या ट्रान्सपोर्टिंगचं काम कोण करते यांचे सुद्धा नावं लिहिलेत. सोमनाथ रहाणे चंदनवाडी पुणेचे, राहणार चंदनवाडी, तालुका संगमनेर, हलमुक्काम कोथरूड डेअरीजवळ पुणे. आणि दुसरा ट्रान्सपोर्टर आहे रोशन उर्फ सय्यद शफी, राहणार उडप्पी कर्नाटक, हलमुक्काम हैदराबाद. इतकी विस्तारानं नावं देऊन प्रशासन याबाबत गंभीरता का घेत नाही? आणि प्रश्न हा निर्माण होतो, भारतात आम्ही जे अठ्ठावीस टक्केचं जी एस टी भरतो आणि नांदेड जिल्ह्याला सतरा कलेक्टरची फौज आहे, तुम्ही काय नियंत्रण करताय? तुम्ही तुम्ही जर याच्यावर नियंत्रण मिळवू शकत नाही तर तुम्ही सरकारला तसा प्रस्ताव द्यायला पाहिजे, आगाऊची मदत मागितली पाहिजे. कदाचित तुम्ही हतबल असाल पण सरकार मोठी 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 ताकद आहे, आम्हाला विश्वास आहे सरकार मोठी सरकारजवळ मोठी ताकद आहे, ते या सगळ्या गोष्टीला कंट्रोल करू शकतो. पण तुम्ही सरकारकड अनकंट्रोल गुटख्याबाबत तुम्ही माहिती दिली का? हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबाला विचारतो. आणि मला एक मोठं भूषण वाटते, मी या गुटखाबंदीवर मागील चार वर्षापासून निवेदनं, तक्रारी, आंदोलनं चालू ठेवलेत. तर आता नांदेडमध्ये खूप लोक पुढे येऊन याबाबत ह्या तक्रारी देतात. आता जनता अजून यापुढे जाऊन काय करणार? तक्रारी साधारण नांदेडमध्ये आता आम्ही तर आर टी आय लावून ती माहितीच काढू बाहेर. इतक्या तक्रारी देऊन जर दखल घेत नाही, तुम्ही तक्रारीची दखलच का घेत नाही हा आमचा मुद्दा आहे. आम्ही दिलेली तक्रार बेकायदेशीर आहे का? तुमच्यापाशी आलेले कायदे आमच्या विरोधात वापरताना तुम्ही हायगाई करता का? मग आमच्या तक्रारीवर तुम्ही दखल का घेत नाही हा तुम्हाला आमचा पहिल्यांदा प्रश्न आहे. आणि एवढे मोठे नावं लिहून दिल्यावर खरं तर तुम्ही या तक्रारकर्त्याला बोलून घेऊन याची व्यक्तिगत मुलाखत घेऊन आगाऊची काय माहिती मिळते याबाबत तुम्ही मीटिंग लावली पाहिजे. पण ही तक्रार दिली, दो अकरा तीन ही अकरा तीन कालची तक्रार आहे परभणीची. आणि सय्यद अशफाक परभणीत जाऊन सुद्धा तक्रार दिली, नांदेडमध्ये तक्रार दिली दोन तारखेला. दोन तारखेला आज आठ नऊ दिवस झाले, त्याचं साधं पत्र तरी आलं नाही अजून. आणि महाराष्ट्रामध्ये हा गुटखा खेड्यापाड्यात प्रत्येक दुकानात, अशी एक किराणा दुकान नाही जिथं गुटखा नाही. सगळ्यात शर्मेची बाब ही आहे की एस पी ऑफिसच्या कंपाऊंडला लागून जे पानपट्ट्याचे दुकान होतं तिथं गुटखा असतो, आणि कलेक्टर ऑफिसच्या कंपाऊंडला लागून म्हणजे पाच फुटावर, फक्त पाच फुटावर तिथं गुटखा मिळतो. आणि खरंच याच्यात कोण कोण हिस्सेदार, ही गोष्ट जरी आरोपाला तोंड द्यायला कठीण असलं तरी गुटखा विकतो कसा? आणि याबाबत प्रशासनानं गंभीर दखल घेण्याची आता गरज आहे, नाहीतर नांदेड जिल्हा पेटून उठला आहे. आणि प्रशासनानं असं गाफील राहू नये की त्याला वाटू नये की आम्ही या लोकांना मेळ होऊ लागत लागू देत नाही. आता आम्ही आर टी आय लावून प्रत्येकाला एका साखळीत बांधून मोठं आंदोलन उभं करू आणि तुमची जे इज्जतीचे धिंडवडे आम्ही समाजापासून काढू. आणि आम्ही तुम्हाला इतका रिस्पेक्ट देतो कलेक्टर म्हणून, तुमच्या तोंडाकडे बघायची हिंमत कोणी करत नाही, एवढा रिस्पेक्ट तुम्हाला मिळतो. तुम्ही समाजाला काय उत्तरदायित्व आहात?
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.